त्याला आता काय करते बारक्या?
38 नंबरचा आहे.
अरे, माझ्या नंबरचा मी टाकायला दाखवला.
यांच्या पण पाच.
हा, म्हणजे उशीर होते वेळ आम्हाला बाहेर. माझ्या मापात
दाखव.
एक एक टायमाला एक दाखव. अरे, माझ्या नंबरचा मी टाकायला दाखवला.
यांच्या पण पाच.
हा, म्हणजे उशीर होते वेळ आम्हाला बाहेर. माझ्या मापात दाखव. एक एक टायमाला एक दाखव. सेटमध्ये दाखव. हां, तेच की.
ते नुसतं बाहेर काढून बघतो काय तिथे?
यातले कलर बघा. हा सोपा आहे. हा सोपा आहे.
तुला कलर ठीक पाहिजे? मला कुठला कलर घेऊ?
ते मला मी साईडला काढतो.
हां, आता माझ्या साईजचं घे बघ.
हे हिच्या साईजचं काढ तिथे. राणी कलर नाही काय ग तिथे? त्याच्यात दोन आहेत का?
दोनच कलर.
हे कितीच आहे म्हणलीस?
1800च आहे.
आ?
थोडा कमी होते घ्या.
म्हणजे ऑड आहे.
हां हां, तेच मला म्हणजे बघ की.
पोरींच्यात
नाही.
तुम्हाला नाही सांग, म्हणजे तुम्हाला आवडले का?
मला आवडले म्हणून म्हणलं. लावून बघतो माझ्या याला.
लहान लहान मुलांचे, लहान मुलांचे.
हाय, लावून बघू का?
मावशी, परकर 100 रुपये बसतोय.
नको.
हा, जम्बो परकर 220 220 ला आहे. 150 150 दे.
वहिनी, परकरचं 100 100 दे, 200 दे.
250 वर आहे.
त्या गणेश भांड्यावाल्याची का अगर 250 का 2,500-3,000चे नेले पितळचे ते ते
अहो, असं करायला नाही खरं लोकांचं पण महाग आहे. काय होते माहिती आहे, आम्ही पण पुढं देतच नाही.
हो, ते आम्हाला माहीत आहे. आम्हाला उधार विधार काय नको, आम्हाला जमवून पाहिजे फक्त, बस, बाकीचं काय नाही.
जमवून देणार की हो.
डार्क कलर काढा.
हे घ्या की बांगडी छान आहे.
असलं नको.
डार्क हे काय पडत नाही.
पडत नाही, पण हे नको असं मला.
टॉप पण आल्यात बघा नवीन.
तिथं
आत्ता चाललंय माल हे बघा, अजून पार्सल.
हे कलर कुठला आहे?
ऋतुजा.
असू दे की, काय झालं?
कलर कुठला आहे ग?
मरून कलर गेला होता आणि एक आले दाखवतो. इथं मरून आहे का खाली? काय दाखवलं? काय रेंज आहे ना?
व्हिडिओ.
कुठला? हा 1800पर्यंत बसतो.
कमी काय होत नाही?
1600पर्यंत जास्त बसतो.
हे
हा 1500पर्यंत बसतो. कापड चांगलं आहे, रफ टफ कसं वापरायचं.
हजारच्या हजार पर्यंतच दाखव.
मग कॉटनमध्ये वगैरे असे येणार. मग हा येतो 700 रुपयाला थ्री पीस आहे.
कॉटन.
ओढणी सहित सगळं असंच, पण हे प्लेनमध्ये येणार. रेंज घेईल तसं क्वालिटी घेईल.
ते कुठलं आहे ग त्याची भरपूर आहे तिथं.
हे 900ला बसतं.
कॉलेज.
का?
हे इथलं काढ
हा, हे फंक्शनल आहे. हे 1500च्या वर जाणार सगळे.
फंक्शनच पाहिजे. दाखव.
बघू दाखव.
हे साईज तुम्हाला हेच आहे, यातलाच आहे. यातलं कुठला म्हणताय तुम्ही?
पर्पल कलर काढ ते वर हा आता तो जरा तो कलर वर मरून आहे बघ, मरून ते राहू दे, पर्पल
हा हा
सगळ्यात वरचा काढ मरून.
मरून त्याच्या इकडे इकडे वर वर लाल लाल.
हा
हा इकडे आता इकडे बोट लावली
हा
हात लावला ना का आता ते लास्टचा.
इकडे. हा
हा काय
मस्त.
हे बाटिक पाहिजे असेल तर बाटिक.
बाटिक नको चालते. दीदी तो पर्पल कलर आहे बघ, तो काढ काय.
कलर नाही चांगला.
हा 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 तो काढ. त्यांच्या साईजचा असला तरी चालेल. मावशीचे
हा राऊंड मध्ये
गोल राऊंड, गोल राऊंड पण चालतो.
हां चालते गोल्ड मॉडेल.
मस्त दिसतो गोल राऊंड.
माझ्या साईज आहे.
साईज तुम्हाला सगळ्यात भेटेल.
हां मग ह्यातच बघूया.
मस्त बघा मावशी बघा.
हा तुमच्या साईज.
कोणाची माझ्या
असं आहे काय माझ्या साईजचा?
हे काय रेंज आहे ग?
हा 1800 पर्यंत बसतो. 2200.
हे होत नाही कलर नाही
हा हा
ह्यातला
550 दिलं असतं ना उलट आणि चांगलं आहे का नाही? बायकांना दुसऱ्यांना पण आले असते. <laughs>
एवढ्या कमी ना सांगू पण नका, घेत नाही पण एवढं कमी देत नाही मी.
नको.
एक आज आहे म्हणून दुपारचं वेगळे असतात, त्या ओव्हरनाईट असतात, त्या देत नाही.
बर
10% डिस्काउंट असतात.
बरोबर. बर बर.
हे द्या की 1000पर्यंत. आणि हे 1000 पैसेच त्या दिवशी कमी मध्ये मागवला सोडून गेलो. हे ह्यात करा की 900पर्यंत.
900 रुपये कमी होत नाही ते.
ते किती द्या ते मावशी. आभार ते ते मला देऊ
हां देते. करूया गुगल पे करूया की.
मरून पिकं त्या दिवशी तुम्ही वेगळा
चाळीस कर. हा हेच घेतलं आपण मरून घे आता बास लय चाळीस लय करत बसू नको चल.
वेगळा दाखवलेला तुम्ही. होय वेगळी दाखवलेला.
कोमे उशीर होईल ना वरडील मामा. तू किती म्हणत्या?
आता त्यांना 1050 म्हटलंय की
द्या की 1050ला.
होतच नाही आता, त्यांनी सांगितलं ना होत नाही. 1200 रुपयापर्यंत बसतोय.
ते तुम्ही घेता का?
हं.
₹1100 तर करा आता, तुमचं तर राहू दे, आमचं तर राहू दे, तेवढा तर कमी करू शकताय ना तुम्ही ताई. एवढं पण जिकिरी करायचं नसते.
<laughs> आमच्या.
तसं नाही, तुम्हाला पण परवडायला पाहिजे ते.
हा, तेवढं पण जिकिरी होय, बरोबर आहे.
तसं नाही, हे बघा, तुम्हाला 40% डिस्काउंट दिलेला आहे ह्याच्यावर.
होय होय, तेवढं पण
एवढं कुठल्याच दुकानात 40% डिस्काउंट देत नाही.
दीदी, फक्त हा किंवा नाही विचारणे.
हा, तेवढं
जाऊ दे.
तेवढं विचारून या, विचारून या.
नाही हो तेवढं.
आवडलंयच म्हणून घेते. नाही तर मी ड्रेस घेणारच नव्हते, हे आवडलंय मला मनापासून म्हणून घेणार.
घे घे. घे ग कोमल, घे तू.
मावशी, निवांत दिला तर चालेल ना नंतर?
आ.
निवांत नंतर पैसे.
पगार झाले होते की.
लगेच आता उद्या 2 दिवसानं.
हं. पगार झाले होते. आमच्या ताईला राणी पासलाय, राणी घेते आता. घे घे, हे छान आहे, उगाच काय ते.
मला ही डिझाईन आवडली मावशी.
अगं, हे डिझाईन छान आहे उलट त्याच्यापेक्षा.
त्यातलं आणि नाही का तिथं?
लई दमवत्या कोमल तू.
सकाळपासून ते काय घेता येईल काय? कुठला कलर आहे हे? काढा की तो वरचा. हा, काढा की तो. तो पण छान आहे कलर.
हं. घे आता, चला. आता काय करू, खोल नको ते, पॅक करावं ताई. आता खोल त्या कशाला उशीर होती.
अजून साडीत पण असंच असते ही द्या.
पॅक करत आहे.
मावशी, तुला माहित आहे मी बघ लय बघते.
अगं पण आपल्या टायमिंगचं महत्त्व बघायचं.
आता हे घेण्यापेक्षा मग आणि त्याला थोडं पैसे घालून तेच मग कधी तर घालायला मला येते. मला त्याची ओढणी पण आवडली.
मग काय करू, माझंही बदलू?
काय?
हे.
कुठले घेणार आहे मग तुम्ही?
हे असंच घेऊ का?
छान आहे मावशी हे.
नाही ना, असू दे हां.
चांगलं आहे.
हां. द्या ताई, पॅक करा.
मी तिथे जाते ना स्वराजमध्ये, ते भैया दोन तीन वेळा दिसले म्हणून म्हणते सर.
शॉपिंग झाली, चला आता.
चला हा.
हं. ए, इकडे दे ते स्वराज, चला.
दर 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 मग असू दे, पण आवडलं तर घेते.
हं. होय.
कमी रेंजचं पाहिजे असं नसतं मला, आवडायला पाहिजे.
बरोबर आहे. कमी रेंजचं नाही, आवडायला पाहिजे आमच्या ताईला.
हा, हे माझं मेन मुद्दा आहे. चल आता.
हां.
चल चल चल, बस आता, चल. मावशी, मला का बसणार आहे, चल.
चलो.